जनतेची सुरक्षा ठेवा बाजूला व्हिडिओ ही चड्डी बनियन गँग किंवा चड्डी टॉवेल गँग चे व्हिडिओ महाराष्ट्रात फिरतायत एखाद्या मंत्र्याच्या बेडरूम कि बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर येत आहेत मंत्री सुरक्षित नाही आहेत मंत्र्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे महाराष्ट्रातला मंत्री सुरक्षित नाही आहे पूर्वी या राज्याचं जन सुरक्षा विधेयक आपण पारित केलं जनसुरक्षा विधेयक पारित करताना या जनतेच्या सुरक्षतेच्याविषयी फार मोठी मोठी भाषणं केली गेली -के प्रवीण दरेकरांनी तर अडीच तास किल्ला लढवून जनसुरक्षा बिल कसं आहे चांगलं आहे आणि जनतेची सुरक्षा कशी करू याच्या बाबतीतले इथे सगळे सविस्तर मांडणी केली आमचं म्हणणं आहे जनतेची सुरक्षा तर ठेवा बाजूला पहिलं मंत्र्यांची सुरक्षा करा कारण एक व्हिडिओ ही चड्डी बनियन गँग किंवा चड्डी टॉवेल गँग व्हिडिओ महाराष्ट्रात फिरतायत आणि या गँगचे व्हिडिओ एखाद्या मंत्र्याच्या बेडरूममध्ये आपण विचार करा की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळाचा किती नाचक्की होते की बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर येत आहेत मंत्री सुरक्षित नाही आहेत जनतेची सुरक्षा ठेवा बाजूला मंत्र्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आज आणि जाहीर कार्यक्रमात पुन्हा सांगतायत कि पैसे कमी पडले तर आम्ही देऊ पैशाची बॅग दिसते आणि त्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालाय की एवढं नाही मी सांगतो टू एटी नाईन कसा होतो महाराष्ट्रातला मंत्री सुरक्षित नाही आहे अधिवेशन चालू आहे जर महाराष्ट्रातला मंत्री सुरक्षा आहे आणि इथे जनसुरक्षा विधेयक आणलं जात आहे तर महाराष्ट्राच्या मंत्र्याच्या सुरक्षितेसाठी आणि त्याच्या बाबतीमध्ये पैशाची बॅग दिसते ज्याच्यावरती इन्कम टॅक्सची नोटीस आहे तरी देखील धीट मंत्री पैशाच्या बॅगा घरात ठेवत आहे आणि अगदीच काय नाही तो अहो सरकारतर्फे दोन दोन कपडे तर द्या सगळे उघडे फिरत आहेत काय चाललंय उघडे नागडे फिरतात मंत्री नाही नाही पण बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर आमचं म्हणणं तेच आहे की बेडरूम मधले व्हिडिओ व्हिडिओ बाहेर येत आहेत याचा अर्थ मंत्री सुरक्षित नाही आहे मी बेडरूम मध्ये सूट सूट घालून झोपा असं सांगितलेलंच नाहीये माझं म्हणणं असं आहे बेडरूम पर्यंत तुमची यंत्रणा फोकरली गेली आहे डिजिटलायझेशन फ्रॉड हा जो आहे हा मंत्र्याच्या घरापर्यंत गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मंत्री जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य मान्य काय सुरक्षित राहील म्हणून याची उच्चस्तरीय चौकशी लावून तो आलेला व्हिडिओ खराय का खोटा आहे त्याच्यासाठी फॉरेन्सिककडे पाठवा त्याच्यावरती एसआयटी देवा पहिले मंत्र्यांना सुरक्षा द्या आणि नंतर जन जनतेला सुरक्षा द्या असं माझं टू एटीनच्या माध्यमातून आपल्याकडे म्हणणं आहे याच्यावरती माझी इच्छा आहे की आपण सविस्तर चर्चा घ्यावी अडीच तासाची चर्चा ठेवा मंत्र्यांच्या सुरक्षेसाठी त्याचं कारण असं आहे मंत्री जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य जनता काय सुरक्षित राहणार आणि म्हणून मंत्र्यांच्या सुरक्षेसाठी आपण कुठल्या नियमाखाली हा विषय घेणार आहे याचं महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे डे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून क्लिक करा